दादा, काल महेश लांडगेंनी तुमच्यावर एकेरी उल्लेख केला दादा.
हा,
महेश लांडगेंनी एकेरी टीका केली.
अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा, पाणी आणून देता का हो, असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय, म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय.
निघाला असं वाटतंय का?
हा,
तुम्ही क्लेम केला, तुमच्या ताटातलं मीठ अळणी निघाला असं वाटतंय का?
ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं, जुनं नाही विचारायचं, नवा नवा.
दादा, ते खालच्या थरावर जाऊन टीका करतात. कालही म्हटलं की तुम्ही वाकडं द्या, मी वाकड्यात जातो.
हे हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या, आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत.